झालेल्या अशा आमच्या भाच्याचे वडील वारले, म्हणजे चुलत मेवणे.
हां.
आमचा दोन नंबरला बंधू वारला आहे, तीन नंबरला प्रीती सलम वारलेला आहे, एकच वाहून गेलेला आहे नदीमध्ये. तरी जाणे येण्याची समस्या आमची काही सुटून नाही राहिली. बरेच वर्ष आम्ही भरपूर हे केलं, पण त्याला काही कोणी प्रतिसाद देऊन नाही राहिलं.
तहसील तहसील वगैरे नगर परिषद.
हां, तहसील बी न- लक्ष देत नाही आणि नगर परिषदवाले पण आता लक्ष नाही देऊ राहिले.
पहिले तुमचं तुमचं नाव सांगा, या गा या इतके हा पत्ता सांगा, तुम्ही कुठं राहता, तुमचं नाव सांगा.
मी बोल मी संजय त्र्यंबक कदम, राहणार बुडकी मळा. आमच्या रस्त्याची समस्या, बाणगंगा नदीला पूर आल्यानंतर पूर्णतः रस्ता बंद होतो. आमचा शेतीमाल वगैरे काढण्यासाठी व शाळेतील मुलांना ये जा करण्यासाठी रस्ताही राहत नाही. तरी सगळ्यांनी दखल याची आम्ही तहसीलला, नगर परिषदला वारंवार अर्ज देऊनही त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आमचे चुलत बंधू बाळासाहेब गोपाळराव कदम, आमचे दाजी बाळासाहेब पवार, आमचा एक पुतण्या नितीन दौलतराव कदम यांचे ह्या पुरात बंधाऱ्यावरून जा ये कर जा ये करीत असताना पडून मृत्यू झालेला आहे. तरीही शासनाला आम्ही वारंवार अर्ज करूनही त्यांनी दखल घेतलेली नाही.
तुमची काय नेमकी मागणी काय आहे? म्हणजे तुम्हाला तिकडून इकडं पूल पाहिजे का?
हो, रस्ता पाहिजे आम्हाला, पूल बांधून रस्ता पाहिजे.
मग याच्या आधी कुठं कुठं अर्ज केले होते?
तहसीलला केलेला आहे, नगर परिषदला केलेला आहे.
मग ते येऊन पाहून गेले का?
येऊन पाहून गेले.
काय बोलले?
बांधकाम विभागाने ग्रीन सिग्नल दिला आहे, पण तहसीलवाले म्हणतात का तुम्हाला अधिकृत रस्ता नाही आहे.
बर.